तुम्हाला पण रोज कंटाळा आला आहे ना मुलांना सांगून सांगून पालेभाज्या खावा पालेभाज्या खावा, पण मुलं काय ऐकत नाहीत. मग मी केली आयडिया. तर आज आपण मुलांचीच आवडती एक गोष्ट पालेभाज्यांमध्ये टाकायची आणि ती भाजी मस्त आणि टेस्टी करायची. तर ही आहे चवळीची भाजी आणि ह्या सीझनमध्ये चवळी, माठ, दुधी भोपळा ह्या ज्या काही भाज्या असतात थोड्या छान असतात खायला हेल्थसाठी. तर ही भाजी मी स्वच्छ धुवून चिरून घेतली आणि आता आपण कढईमध्ये छान फोडणी करूया याची. आता ह्या भाजीला खूप जास्ती लसूण लागतो, म्हणजे लसणाचं प्रमाण नेहमीपेक्षा थोडं जास्ती. तर आपण आधी तेल टाकलं आहे, तेलामध्ये आपण ही मुलांची आवडती गोष्ट म्हणजे बटाटे टाकूया आणि ते छान असे फ्राय करून घेऊया. कोणत्याही एज ग्रुपच्या मुलांना बटाटे फार आवडतात. याच गोष्टीचा आपण फायदा घ्यायचा आणि मुलांना ही चवळीची भाजी खायला घालायची. तर आपण हे बटाटे छान फ्राय करून घेऊया. कसं होतं, पालेभाज्या या दिवसात खूप छान येतात आणि ऑलरेडी गरमी असल्यामुळे थोडा थंडावा शरीराला मिळेल अशा पालेभाज्या मुलांनी खावी अशी आपली इच्छा असते. तर ती इच्छा आज पूर्ण होईल. तर बटाटे छान फ्राय झालेत आणि ह्याच तेलामध्ये आता आपण जिरे टाकूया. जिरे छान फुलू द्यायचे, त्यामध्ये लसूण घालूया. साधारण मोठे 2 कांदे लसणाचा वापर केला मी. लसूण थोडा जास्तीचा छान लागतो ह्या भाजीमध्ये. तर आता लसूण आपल्याला छान ब्राऊन होईस्तोवर आपण छान भाजून घेऊया. त्याचबरोबर एक हिरवी मिरची टाकली आहे, आता ती पण छान आपण ह्यामध्ये परतून घ्यायची. फार तिखट करायचं, तुमच्या तिखटाच्या प्रमाणात तुम्ही कमी जास्त करू शकता. तुम्ही पाहू शकता छान लसूण परतला गेला आहे. आणि ह्यामध्ये आता आपण दुसरे जे बेसिक मसाले वापरायचे ते टाकूया. एक अर्धा चमचा हळद टाकूया आणि व्यवस्थित परतवून घेऊया. हळदीचा थोडासा कच्चापणा कमी होईस्तोवर आपण हे परतून घ्यायचे. छान खरपूस असा भाजू द्यायचा लसूण. आणि ह्यामध्ये आता आपण टाकलं साधारण 2 छोटे टोमॅटो. हे टोमॅटो छान मऊ होईपर्यंत आपण परतवून घ्यायचे, म्हणजे ह्याला छान तेल सुटलं पाहिजे. आता हे थोडंसं भाजलं गेलं आहे, ह्यामध्ये आपण एक 2 चमचे धणेपूड टाकूया आणि आता परत एकदा छान परतवून घ्यायचं आहे. आता ह्यामध्ये आपण ही जी भाजी धुवून छान चिरून घेतली आहे ती टाकूया आणि छान मोठ्या गॅसवर, म्हणजे गॅसचा फ्लेम मोठा ठेवून आपण परतून घ्यायची. म्हणजे हे काय खूप भरलेली दिसते ना भाजी, अगदी ती लगेच हे होते, म्हणजे पाणी सुटतं किंवा कमी होऊन जाते भाज शिजत गेल्यामुळे. आणि ह्यामध्ये थोडंसं मीठ आता आपण ॲड करणार आहोत, आधी नाही आपण मीठ टाकलं आहे. बघा भाजीला हे आपोआपच एक पाणी सुटतं आणि यामध्ये आता आपण थोडंसं मीठ टाकलं आहे चवीपुरतं आणि भाजी व्यवस्थित एकदा परतून त्यामध्ये मी बटाटे टाकलेत. 1-2च मिनटं आपण यावर झाकण ठेवायचं आणि ते आपली भाजी खाण्यासाठी तयार आहे. ही भाजी चपातीबरोबर, भाकरीबरोबर, पराठ्यांबरोबर, राईसबरोबर, सगळ्याबरोबर छान आणि अप्रतिम लागते. एकदा नक्की करून बघा. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.